नमस्कार, अभ्यासनगरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. आपली शिक्षक भरती ही 20 ते 22 हजार पदांसाठी होणार आहे आणि पहिलं प्राधान्य हे स्थानिक स्वराज्य संस्था, कटक मंडळी, महानगरपालिका, नगरपालिका यांना प्राधान्य जास्त आहे. यांच्या जागा त्यामध्ये जिल्हा परिषदेला प्राधान्य जास्त आहे आणि D.Ed.वाल्यांना जास्त आनंदाची बातमी आहे की आपला विचार हा पहिल्या टप्प्यात नक्कीच होणार आहे. 1 ते 8चे विद्यार्थी जे पण आहेत, विद्यार्थी म्हणण्यापेक्षा शिक्षक विद्यार्थी आपण म्हणूया की शिक्षक विद्यार्थी 1 ते 8चे जे पण TET, TIT, CTET pass झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी गुड न्यूज आहे की आपला जो काही मी टप्पा म्हणणार नाही, पहिलाच जे काही शिक्षक भरती होणार आहे त्यामध्ये D.Ed.वाले TET, CTET, TITमध्ये चांगले मार्क असलेले ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे की मी आज तुम्हाला नवीन जी काही बिंदू नामावली आहे, नवीन म्हणण्यापेक्षा जी पोर्टलला आंतरजिल्हा बदली पोर्टलला ज्या काही जागा होत्या त्या जागांनुसार आपलं ते तिथे काय बदल होऊ शकणार नाही फारसा, थोड्याफार इकडे तिकडे जिल्ह्यांमध्ये काहीतरी जागा इकडे तिकडे होतील, पण यानुसार किती जागा येऊ शकतात, महिलांना किती येतील आणि पुरुषांना किती येतील, मी ते 80% प्रमाणे सांगणार आहे. मी 100% प्रमाणे काही सांगत बसत नाही, ते सगळ्यांना माहिती आहे. 80% प्रमाणे किती आणि 30% प्रमाणे किती याप्रमाणे मी तुम्हाला आता सांगेल. तर नगर जिल्ह्यामध्ये 94 जागा या 80% प्रमाणे आहेत. मी आधी 80% प्रमाणे सांगेल, मग त्यानंतर मी पुढचा आकडा 30% प्रमाणे सांगेल. नगरमध्ये 94 आणि महिलांसाठी 28. त्यानंतर औरंगाबादमध्ये 118, महिलांसाठी 35. मी डायरेक्ट जिल्ह्यातली महिलांसाठी किती जागा येतील हे सांगते आहे. टक्केवारीप्रमाणे तुम्ही समजून घ्या, पहिले 80% नंतर 30%, कारण शिक्षक भरती ही 80% प्रमाणेच होणार आहे. जी काय मागणी होती आंदोलनात की 80% पदभरती ही झाली पाहिजे शिक्षकांची, तर ते मान्य केलेलं आहे. आणि बघूया आता जाहिराती कशा येतात त्यावर डिपेंड आहे. तर बीड जिल्हा 176, महिलांसाठी 52 जागा. भंडारा जिल्हा 20 जागा, महिलांसाठी 6 जागा. त्यानंतर मी जे जिल्हे वाचून दाखवेल त्या जिल्ह्यातल्या जागा पकडायच्या, बाकीच्या मायनसमध्ये आहेत त्या मायनसमधल्या जागा पकडायच्या नाहीत. ज्यांना लिहायचं आहे त्यांनी लिहून घ्या किंवा ऐकायचं आहे तर ऐकून घ्या, व्हिडिओला लाईक करून द्या.
जळगाव जिल्हा 100 जागा, 100च्या महिलांसाठी 30 जागा. जालन्यामध्ये पण 100 जागा, महिलांसाठी 30 जागा. मी हे 80% आणि 30% प्रमाणे जागा सांगते आहे, प्रत्येकाने व्यवस्थित ऐकायचं आहे. कोल्हापूरमध्ये 389 जागा, महिलांसाठी 116 जागा. नागपूरमध्ये 69 जागा, महिलांसाठी 20 जागा. त्यानंतर नाशिकमध्ये 42 जागा, महिलांसाठी 12 जागा. धाराशिवमध्ये 111 जागा, महिलांसाठी 33 जागा. पालघर जिल्ह्यामध्ये 156 जागा, त्यानंतर 46 जागा महिलांसाठी. पुण्यामध्ये 170 जागा, महिलांसाठी 51 जागा. रायगडमध्ये 180 जागा, महिलांसाठी 54 जागा. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 233 जागा, महिलांसाठी 69 जागा. सांगलीमध्ये 120 जागा, महिलांसाठी 36 जागा. साताऱ्यामध्ये 311 जागा, महिलांसाठी 93 जागा. सिंधुदुर्गमध्ये 136 जागा, महिलांसाठी 40 जागा. सोलापूरमध्ये 344 जागा, महिलांसाठी 103 जागा. ठाण्यामध्ये 19 जागा, महिलांसाठी 5 जागा. वर्ध्यामध्ये 9 जागा, महिलांसाठी 3 जागा. अशा एकूण 30% प्रमाणे जागा 862 जागा मी माझ्या माहितीप्रमाणे इथे 30% प्रमाणे काढलेल्या आहेत. यामध्ये जागा 900 होऊ शकतात, 900पेक्षा जास्तही जाऊ शकतात. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की 9वी 10वीच्या जागा येतील का, कारण काही विद्यार्थी शिक्षक हे मानधन तत्वावर एखाद्या कॉलेजला शिकवायला जातात, 9वी 10वीच्या वर्गांना जात असतील विषय शिकवण्यासाठी. तर मला असं वाटतं की पहिल्या टप्प्यात हे जिल्हा परिषदेला प्राधान्य देतील, त्यानंतर 1 ते 8च्या वर्गाचा विचार ते जास्त करता आहेत आणि त्यानुसार जागा या आपल्याला प्राधान्य येऊ शकतं D.Ed.वाल्यांसाठी. आता फक्त त्यामध्ये असं माझं मत आहे की कोणी याचिका टाकू नका. हे बघा, मला असं याआधी पण वाटतं, मला खरंच मी मनापासून सांगते की मला असं वाटतं की कोणी याचिका टाकू नका. ते 11वी 12वीचे असतील विद्यार्थी अभियोग्यताधारक आणि कोणी 9वी 10वीला शिकवणारे असतील, ज्यांना ज्यांना जे लागत असतील प्लीज कृपया त्यांना लागू द्या. काहींना वाटतं की आपली याचिका टाकली गेली पाहिजे आणि आपण त्या जागांसाठी लढूया, त्या कास्टच्या जागांसाठी लढूया. मी मान्य आहे की आमच्या कास्टला जागा जास्त आहेत ST कॅटेगरीला, NTवाल्यांवर SBCवाल्यांवर अन्याय होत आहे हे मला माहीत आहे, पण काही अभियोग्यताधारक या पण तयारीत आहे की आपण याचिका टाकावी.
तर माझं एकच मत आहे की तुमच्या ज्या काही बिंदू नामावली आहेत त्यांच्यावर आज 18 तारखेला संध्याकाळी 6 वाजता बैठक आहे आणि त्या जागांवर त्या बिंदू नामावली ज्या काही चुकलेल्या आहेत त्यांच्यावर तुमची जी काही बैठक आहे ती नक्कीच काही ना काहीतरी मधला मार्ग निघेल. तर कृपया जे पण कोणी विद्यार्थी अभियोग्यताधारक मला ऐकत असतील त्यांनी सगळ्यांचा विचार करा. अगदीच 500 ते 1000, 2-3 हजार विद्यार्थी हे NT कॅटेगरीचे असतील आणि जे SBCचे असतील 2, 3, 4, 5 हजार, त्या 10-15 हजार विद्यार्थ्यांनी अगदीच 1 लाख विद्यार्थ्यांवर अन्याय होईल असं काही याचिका वगैरे टाकू नका. तुम्हालाही न्याय मिळेल, तुमच्याही काहीतरी जागा येतील. असं नाही की तुमच्या कास्टला काही जागा येते, काही ठिकाणी बिंदू नामावली चुकली असेल त्यात काहीतरी काहीतरी मार्ग निघेल, तुमच्या पण जागा येतील. पण कृपया करून कोणीही प्लीज कृपया करून याचिका टाकू नका, अन्याय होऊ देऊ नका, इतकीच माझी विनंती आहे. कारण मला असं मनापासून वाटतं की जी काही पेसा क्षेत्राची भरती झाली तिथे पण त्यांच्या आता नियुक्त्या त्यांच्या झाल्या असत्या, शाळा त्यांना मिळाल्या असत्या, पण त्या कोर्टात याचिका जाऊन ती भरती पण अडकवलेली आहे. मला आधी असं वाटायचं की आपली शिक्षक भरती कधी होईल, पोर्टलला नोंदणी केली गेलेली आहे, आपण पेसा क्षेत्रात असतो तर बरं झालं असतं, कारण जागा पण जास्त होत्या आणि आपल्याला आता ST कॅटेगरीला किती जागा येतील या विचारात मी होते. आता अगदी शेवटच्या टप्प्यात आहे आणि कोणीतरी जर याचिका म्हणजे मिठाचाच खडा आपल्या शिक्षक भरतीमध्ये, की कशी ती लांबवायची, कशी ती नासवायची, तर नासवण्याचा प्रयत्न करू नका. जे लागतील ते लागतील, जे लागणार नाहीत ते लागणार नाही. हे जे काही कारस्थानं आहेत ना, याचिका टाकणे, काहीतरी काड्या कोरणे, मी स्पष्टच बोलते आज, कारण याचिका टाकणे आणि काड्या कोरणे हे मिठात खडा टाकण्या, दुधात खड्या टाकण्यासारखं आहे, मिठाचा खडा, की आम्हाला मिळत नाही मग त्यांनाही मिळू द्यायचं नाही, किंवा आम्हाला मिळत नाही आम्ही 2 लाख विद्यार्थ्यांची पण भरती होऊ देणार नाही. 15-16 हजार विद्यार्थी असतील जे ज्यांच्या जागा कमी किंवा ज्यांना मार्क कमी, हे असे कारस्थानं करणारे लोक आहेत. तर आज काही ना काहीतरी बैठकीत नक्कीच होईल, काहीतरी मधला मार्ग निघाला पाहिजे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.